याच साहित्यवारीतील अजून एक वारकरी जो अजूनही आपली वाट चालत आहे, अशाच एका वारकऱ्याची आज आपण मुलाखत घेणार आहोत. जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल. आपल्यासोबत उपस्थित आहेत श्री रवींद्र शोभणे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, प्रथमतः तर या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आपण अध्यक्ष झाल्याबद्दल आम्ही हार्दिक हार्दिक आपलं अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो सर. आमच्या संपूर्ण प्रताप महाविद्यालयाच्या वतीने देखील आपलं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. सर, प्रथमतः आपण संमेलनाचे अध्यक्ष झाला तर संमेलनाचे अध्यक्ष झाल्यानंतर आपल्याला काय वाटते आणि अध्यक्ष झाल्यानंतर आपल्याला काय प्रतिक्रिया मिळाल्या सर?
<clears throat> Amalner येथे आयोजित होणाऱ्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची माळ जेव्हा माझ्या गळ्यात पडली तेव्हा सर्वप्रथम मला निश्चितच आनंद झाला. काय होतं की एखादी चांगली गोष्ट आपल्या गळ्यात पडते का सन्मान मिळतो आपल्याला, आपल्या एकूणच संबंध कारकिर्दीचा एखादा मोठा सन्मान होतो आहे, ही जी भावना असते ही भावना निश्चितच आपल्याला आनंददायी आणि आपल्याला कुठेतरी आतून अधिक ऊर्जा देणारी असते. ती भावना सर्वप्रथम माझ्या मनात होती. प्रत्येक लेखकाला असं वाटत असतं की आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष व्हावा, कारण की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष ही त्या त्या लेखकाच्या एकूणच जीवित कार्याची, त्या त्या लेखकाच्या लेखक असलेल्या कारकिर्दीची एक अंतिम अशी पावती असते आणि तो महत्त्वाचा सन्मान असतो आणि तो सन्मान प्रत्येकाला मिळावा असं त्या त्या लेखकाला वाटत असते, खरं आहे. पण तरी मग कसं असतं की संमेलनांची एकूण परंपरा, संमेलनाध्यक्ष ठरवणारी अखिल भारतीय साहित्य महामंडळाची बॉडी आणि इतर मंडळी ह्यांच्या निवडीतून हे एखादं नाव निवडलं जातं आणि यावर्षी माझं नाव निवडलं गेलं आणि मला अतिशय आनंद झाला. दुसरं असं की हे संमेलन अमळनेरच्या भूमीत होत आहे, ज्या अमळनेरला sane gurujiंच्या संस्कारांचा, sane gurujiंच्या आदर्शांचा, sane gurujiंच्या लेखनाचा, sane gurujiंच्या देशभक्तीचा आणि एकूणच sane gurujiंच्या समग्र कर्तृत्वाचा एक जो प्रभाव आहे तो प्रभाव या amalner भूमीवर आहे आणि त्यामुळं amalner सारख्या एका तालुक्याच्या ठिकाणी अध्यक्षपद मिळणं हे महत्त्वाचं होतं. त्याशिवाय हा जो परिसर आहे हा परिसर बहिणाबाई, बालकवी ठोंबरे, नादो महानोर ह्यांच्या एकूणच प्रतिभा बलाने, त्यांच्या एकूणच कार्यकर्तृत्वाने पुनीत झालेला असा हा संबंध परिसर. आणि त्यामुळं इथे अध्यक्ष होण्याची जी एक माझ्या आयुष्यात जी संधी आहे ती संधी मला निश्चितपणे एक सुवर्ण संधी वाटते आणि हा अप्राप्य आनंद मला मिळाल्याची भावना माझ्या मनात निश्चितच आहे. हे या ठिकाणी मला अतिशय नम्रपणे व्यक्त करावंसं वाटतं.
सर, संमेलनाच्या अध्यक्ष झाल्यानंतर तुम्हाला काय काय प्रतिक्रिया मिळाल्या? सोबतच मला हे जाणून घ्यायला आवडेल की साहित्य संमेलनात आपण अगोदरपासूनच सहभागी होत असालच, परंतु अध्यक्ष म्हणून आपला काही अनुभव बदलला आहे का?
पहिल्यांदा अध्यक्ष झाल्यानंतरच्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्या अत्यंत उत्साहवर्धक होत्या. म्हणजे मी जवळजवळ गेली 40-42 वर्ष जे लेखन करतो, माझं लेखन प्रकाशित होतं, ते सर्वसामान्य वाचकांपर्यंत पोहोचतं, इथपर्यंतच एक माझ्या मनामध्ये ही माझ्या लेखनाविषयीची आणि माझ्या लेखन प्रवासाविषयीची एक कल्पना होती. पण अध्यक्षपदाची माळ माझ्या गळ्यात पडल्याची बातमी जेव्हा माध्यमांनी दिली त्यावेळेला सबंध महाराष्ट्रातून, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राबाहेरून जिथे जिथे मराठी माणूस आहे तिथल्या तिथल्या मराठी माणसांनी केलेलं माझं स्वागत, दिलेल्या शुभेच्छा, आलेले मेसेजेस, फोन, ह्या सगळ्यांचा जो एक सुरुवातीच्या काळातला जो एक प्रभाव होता तो इतका आनंददायी होता, तो इतका उत्साहवर्धक होता की अरे आपणच का तो, अशी एक भावना निश्चितपणे माझ्या मनामध्ये निर्माण झाली की ज्या sahitya क्षेत्रामध्ये आपण इतकी वर्ष तटस्थपणे काम केलं, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता काम केलं असं मी मुळीच म्हणणार नाही. अपेक्षा असतेच प्रत्येकाला आणि ती अपेक्षा समोर ठेवून प्रत्येकजण काम करतो, पण तरीही त्याही पलीकडे जाऊन आपल्या अपेक्षेच्या पलीकडे आपल्याला लोकांचं मिळणारं प्रेम, मिळणारा आदर आणि माझे होणारे सत्कार, जवळजवळ एक 50-60 वर माझे सत्कार या कालखंडात झाले, या काळामध्ये झाले आणि म्हणून त्याचा निश्चितच खूप असा आनंद माझ्या मनात आहे, एक समाधान आहे. दुसरं असं, मी जवळजवळ गेली 20-25 वर्ष sahitya संमेलनांमध्ये कधी प्रकट मुलाखत घेणारा, कधी परिसंवादात सहभागी होणारा, कधी आयोजक, अशा अनेक भूमिकांमधून काम करतो आहोत. त्या भूमिकांमध्ये काम करताना आम्ही येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करणं त्यांचा सन्मान करणं, त्यांची सर्वतोपरी सोय करणं, त्यांना हव्या त्या सुविधा देणं ही कामगिरी आम्ही त्यावेळेस करायचो. पण आता भूमिका बदलली. आता हे सगळं माझ्या वाट्याला येत आहे, माझ्या वाट्याला हे प्रेम येत आहे. मला प्रत्येकजण विचारतोय की सर जेवण झाले की नाही, तुमची राहायची व्यवस्था नीट झाली की नाही. त्यामुळं हे जे आदर सत्काराचं जे एक वातावरण मी अनुभवतो आहे आणि एकूणच जे प्रेम माझ्या वाट्याला आलेलं आहे, हा जो बदल आहे, हा बदल एक कार्यकर्ता लेखक ते 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष असा बदल अतिशय महत्वाचा आणि तो मला खूप खूप आनंद देणारा असा आहे असं या ठिकाणी म्हणता येईल.
सुंदर सर.
सर, आपण म्हणालात की या amalnerचं sahitya क्षेत्र असेल किंवा स्वातंत्र्यपूर्वी काळामध्ये sane gurujiंच्या मार्फत amalnerचं संपूर्ण भारतभरामध्ये फार मोठं योगदान राहिलं आहे सर.
बरोबर आहे.
तर आपलं पहिल्यांदा अगदी दुसऱ्यांदा amalner शहरामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडतंय, तर या amalnerशी आपलं नातं कसं आहे सर?
हो, amalnerला मी आत्ता जो आलेला आहे तो दुसऱ्यांदा आलेलो आहे. याच्या आधी पहिल्यांदा जेव्हा आलो तेव्हा माझा सत्कार होता, त्यावेळी आलो होतो. फार फार तर मी jalgaonपर्यंत आलो होतो, पण तिकडे एकदा धुळ्याला गेलो होतो. पण amalnerला येण्याची तशी कुठली संधी मला मिळाली नव्हती किंवा तसं कुठलं कारणही घडलं नव्हतं. या निमित्तानं आलो, पण मला असं जाणवलं की या भूमीमध्ये साहित्यिक कलावंत हे प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि साहित्यविषयक, कलेविषयक, कीर्तन परंपरेविषयक जे वातावरण आहे ते वातावरण अधिक चांगलं आहे. म्हणजे इथल्या घराघरामध्ये या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या विषयीचं जे प्रेम होतं ते प्रेम आज मी अनुभवतो आहे. ग्रंथदिंडी जवळजवळ 4,000 ते 4,500 5,000 मुलांची ग्रंथदिंडी होती आणि तिसऱ्या मजल्यावरून आमच्यावर जो एक पुष्पाचा वर्षाव किंवा पुष्पांचा वर्षाव होत होता किंवा फुलांचा वर्षाव होत होता ते पाहिल्यानंतर आम्हाला खरंच एक आतून भरून आलं की इतकं छान वातावरण या भूमीमध्ये आहे आणि या भूमीचा मी अध्यक्ष होणं अधिक मला महत्त्वाचं वाटतं. एखाद्या महानगरात होणाऱ्या साहित्य संमेलनाचा जर मी अध्यक्ष झालो असतो, फार फार तर माझ्या निवासस्थानापासून तर संमेलन स्थळापर्यंत मी कारने गेलो असतो आणि आलो असतो. पण इथे उतरल्याबरोबर जे एक प्रेम मिळतं, म्हणजे खूप चाहणारी माणसं, इतकी चाहणारी माणसं, इतकी प्रेम करणारी माणसं जेव्हा मला या भूमीत भेटली तेव्हा या भूमीविषयीचं प्रेम आणि आता तर माझ्या एकूणच आयुष्याच्या या संबंध लेखकीय कारकिर्दीमध्ये amalner हे माझ्या दृष्टीनं माझ्या काळजात करून ठेवलेलं एक गाव आहे, एक नाव आहे असं मी म्हणेन.
सुंदर सर. सर, मला आपल्याला विचारावं असं वाटतं की आम्ही युवा पिढी आहोत आणि या इंटरनेटच्या युगामध्ये आम्ही सातत्याने वावरत असताना व्हॉट्सॲप, इंटरनेट, फेसबुक अशी सातत्याने शब्द आमच्या बोलण्यातून येत असतात.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
अर्थातच इंग्रजी शब्दांना आम्ही स्वीकारत चाललेलो आहोत आणि मग दुसरीकडे आम्हाला सांगितलं जातं की आपण मूळ भाषेला चिकटून राहायला पाहिजे. मग आपल्या भाषेमध्ये सातत्याने हे इंग्रजी शब्दांचा होणारा समावेश हा स्वीकार करत पुढे जात राहावं की मूळ भाषेला शुद्ध करत चालत राहावं, यातली कुठली भूमिका बरोबर?
पहिली भावना अशी आहे की साहित्यामध्ये शुद्ध अशुद्ध हा भागच नसतो, हा भेदच नसतो. असंच तर व्याकरणदृष्ट्या काहीतरी एक प्रमाण भाषा आणि बोली असं असतं. तुमच्याच प्रदेशातलं उदाहरण द्यायचं झालं तर बहिणाबाईंचं देता येईल.
हो सर.
तुम्ही ज्या बोलीत बोलता त्या बोलीत बहिणाबाईंनी काव्य रचलं आणि ते काव्य अखिल महाराष्ट्राच्या काय म्हणता येईल तनामनामध्ये, काळजामध्ये एक अमिटपणे कोरलं गेलं. त्यामुळं शुद्ध अशुद्ध हा भागच नाही आहे. राहतो प्रश्न की आपल्या इंटरनेटच्या किंवा ज्याला आपण समाज माध्यम म्हणतो त्या समाज माध्यमांच्या या काळामध्ये आपल्या एकूणच जीवन व्यवहारामध्ये असणारे जे शब्द आहेत, हे शब्द, आता हे शब्द माझ्या माहितीप्रमाणे मराठी भाषेला आणि माझ्या समजाप्रमाणे मराठी भाषेला अधिक समृद्ध करणारे शब्द आहेत. खूप असे शब्द आहेत. आता आपण कोट म्हणतो, आपण पॅन्ट म्हणतो, आपण टाय म्हणतो, आपण पेन म्हणतो, आपण टेबल म्हणतो.
अगदी. हो.
हे शब्द आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इतके ज्याला आपण मी मुळात इंग्रजी शब्द वापरायचा तर मर्ज झालेले आहेत किंवा एकरूप झालेले आहेत.
हो.
त्यामुळं हे शब्द आता आपल्या जीवनशैलीतून कधी बाद होऊ शकणार नाही. पण याशिवाय आता या समाज माध्यमांच्या अंगानं काही जे शब्द येतात आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे. आता फेसबुकला तुम्ही काय चेहरा पुस्तक म्हणणार का काय? आणि ते फार असं विचित्र वाटतं. किंवा व्हॉट्सअप आहे, गुगल आहे, या सगळ्यांमधून एक आपली भाषा ही अधिक समृद्ध होते.
हो.
तुम्हाला एक उदाहरण देतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजभाषा व्यवहार कोश तयार केला होता आणि या राजभाषा व्यवहार कोशामध्ये त्यांनी हिंदी, उर्दू, दक्षिणी मराठी असे एक शब्द तयार करून हा राजभाषा कोश हा वापरात आणला होता.
अगदी.
मराठी भाषेच्या पूर्व परंपरेपासून जर आपण विचार केला, प्राकृत मराठी असं साधारणतः एक मराठीचं एक रूप आज आपण पाहतो. किंवा संत साहित्यापासूनचा किंवा त्याच्या आधीचा जर विचार केला म्हणजे महानुभाव साहित्यापासूनचा, तर महानुभाव साहित्य, त्यानंतर ज्ञानेश्वरांचा काळ, नामदेवांचा काळ, एकनाथांचा काळ, तुकारामांचा काळ, रामदासांचा काळ, पंडिती साहित्याचा काळ, इकडे शाहिरी वाङ्मयाचा काळ, त्यानंतर आधुनिक मराठी साहित्याचा काळ, स्वातंत्र्यपूर्व काळ, स्वातंत्र्योत्तर काळ आणि नवोदयोत्तरी sahitya किंवा काळ, हे जे सगळे जे काळाचे टप्पे आहेत, या काळाच्या प्रत्येक टप्प्यावर आपली मराठी भाषा ही काही सूक्ष्म प्रमाणात बदलते आहे. उदाहरणार्थ मानव साहित्यातली जी भाषा आहे ती आज आपण ती बोलत नाही, तर ज्ञानेश्वरीतली भाषा ही आज आपल्याला समजत नाही.
अगदी.
अनेक असे शब्द त्या काळातले आहेत की आपल्याला ते जड वाटतात. किंवा मधल्या काळामध्ये बहामनींचं आक्रमण झालं, त्यानंतर मुस्लिम आक्रमण हे आपल्या महाराष्ट्रावर झालीत, भारतावर झालीत आणि त्यातून भाषिक संस्कार झाला, भाषिक संकर झाला आणि त्या भाषिक संकरातून तिकडचे काही शब्द आपल्या ह्याच्यात आले.
हो. हो. अगदी.
उदाहरणार्थ तारीख हा शब्द, तवारीख ह्या शब्दापासून एक रूप म्हणजे तारीख आहे, किंवा खुर्ची, खुर्चीपासून खुर्ची झालाय, किंवा आणखी तब्येत,
हो. हो. हो.
असे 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 अनेक जे शब्द आहेत, हे अनेक शब्द आपण तिथून घेतलेले आहे. म्हणजे मराठीवर एकाच वेळेला उर्दू, हिंदी, फारसी, अरबी या भाषांमधील शब्द सहजपणे आलेत आणि ते आपण आपल्या भाषेमध्ये पूर्णपणे असे विरघळून घेतलेले आहे, कारण आपल्या जीवनशैलीचे ते शब्द झालेले आहेत. आता कसं आहे की आता वॉशिंग मशीन किंवा ग्राइंडर, मिक्सर, फ्रीज हे जे शब्द आहेत हे आपले इतक्या दैनंदिन जीवनातले शब्द झालेले आहेत की त्याला आपण फ्रीजला पण काय म्हणणार, फ्रीजच म्हणणार ना.
अगदी.
तर यामुळे मराठी मरणार नाही. मराठीमध्ये जेव्हा फ्रीज नव्हता, उदाहरणार्थ असं आपण म्हणूया की 1930-40च्या काळामध्ये फ्रीज ही संकल्पनाच नव्हती ना, त्यामुळे फ्रीज हा आलाच नाही शब्द.
हो. अगदी.
काय किंवा आता व्हायोलिन, तर व्हायोलिनला आपण पेटी म्हणतो, पण पेटीपेक्षा व्हायोलिन हा शब्द अधिक रूढ आहे.
हो. अगदी.
तर या शब्दांमुळे मराठी भाषा ही अधिक प्रगल्भ होते असं मला वाटतं. आपल्या भाषेमध्ये जर अनेक शब्दांची भर पडत असेल तर निश्चितपणे त्या शब्दांच्या मुळं आपली भाषा ही अधिक प्रगत होत जाते, प्रगल्भ होत जाते. हा, काही शब्द प्रयोग हे आपल्या भाषेतून जसे आपल्यामध्ये होणारे जे काही बदल आहेत त्यातून ते शब्द जातात. उदाहरणार्थ वरवंटा, पाटा, उसळ, मुसळ, उखळ, सूप, जातं, विळा, हे जे शब्द आहेत हे आपल्या मूळ ग्रामीण बोलीतले जे शब्द होते हे शब्द आता नाही राहिले.
हो. जातं. हो.
किंवा अनेक अशा क्रिया प्रतिक्रियात्मक जे शब्द असतात ते आता नाही राहिले, कारण की ते स्वाभाविकपणे एक अवस्थांतराची अशी ती एक अवस्था आहे की यामध्ये काही शब्द जाणं आणि त्याऐवजी नवीन शब्द त्यामध्ये येणं हे त्यातलं महत्वाचं कारण आहे.
हो.
त्याच्यामुळं आपल्या मराठीमध्ये शब्दांची सातत्यानं भरच पडते आणि त्यामुळं हा शब्द म्हणजे चुकीचा आहे का, किंवा तो शब्द म्हणजे आपल्या मराठीला कुठेतरी दगा देणारा, तडा देणारा किंवा मराठीविषयीच्या प्रेमावर बोट ठेवणारा आहे का, असा जो एक आपल्या मनात एक भीतीचा भाग आहे तो मुळातून काढून टाकलेला चांगला. मूळ पहिल्यांदा असं की मी शहरी माणसांसमोर कसा बोलू ही भावना जी असेल तीच मुळातून काढून टाकायला पाहिजे, कारण की माझं व्यक्त होण्याचं माध्यम माझं आहे, मी माझ्या बोलीतच व्यक्त होणार, माझ्या प्रकारेच व्यक्त होणार, हे महत्वाचं आहे.
अगदी.
आणि मग येणारे हे जे शब्द आहे, शब्द आपण स्वीकारतो, त्यातल्या त्यात मराठी माणूस हा अधिक स्वीकारशील आहे, तो अनेक गोष्टी तो स्वीकारतो, तो त्याचं मराठी माणसाचं पोट मोठं आहे, त्याच्या पोटात सगळ्या गोष्टी सामावतात.
हो. अगदी.
त्यामुळं या संबंध याच्यामधून मराठी भाषा, मराठी संस्कृती ही अधिक प्रगल्भ होत जाते. प्रगत हा शब्द मी वापरतो, ती प्रगल्भ होत जाते आणि त्याचा परिणाम निश्चितपणे पुढच्या पिढीच्या एकूणच जीवनशैलीवर, पुढच्या पिढीच्या एकूणच जगण्यावर पडेल आणि तो सकारात्मक पडेल असं मला वाटतं.
तर khanesh म्हटला आणि खानदेशाबाबत संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिक असतील किंवा साहित्यिक क्षेत्रात एक त्यांच्या मनामध्ये वेगळी रुची निर्माण होते.
हो,
तर आणि खानदेशामध्ये जर दुसऱ्यांदा मराठी साहित्य संमेलन पार पडत आहे, तर एकूणच खानदेशाबाबत आणि खानदेशातील नव साहित्यिकांबाबत आपण काय सांगाल?
इथे पहिलं साहित्य संमेलन म्हणजे खानदेशातलं, ते भरलं होतं 1952 साली अमळनेरलाच.
हो. अगदी.
त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते प्राध्यापक कृपान कुलकर्णी. ते स्वतः भाषेचे चांगले अभ्यासक होते आणि sane guruji ंच्या मृत्यूनंतर लागलीच ते संमेलन भरवलं गेलं होतं. त्यानंतर 1984 साली jalgaonला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं.
हं, हं.
त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर शंकरराव खरात.
हं, हं.
आता त्यावेळेस एक उदाहरण देतो तुम्हाला. त्यावेळेला निवडणूक होती अध्यक्षपदासाठी, आता निवड झालेली आहे.
हो.
तर त्या निवडणुकीमध्ये म्हणजे ती साधारणतः एक 700-800 मतदारांमधून ती निवडणूक व्हायची.
अगदी.
तर शंकरराव खरातांच्या विरुद्ध उभे होते बाकी बाब म्हणजे बाबा बोरकर.
हं, हं, हं.
आणि बाबा बोरकर हे मूळ कोकणी, त्यांच्या लेखनामध्ये कोकणी भाषेचा एक अभिमान होता आणि कोकणी भाषेचा अभिमान असणारा हा लेखक हा मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून आम्हाला चालणार नाही अशी भावना त्यावेळेसच्या मतदारांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्यांनी बाकी बाब किंवा बाबा बोरकरांना निवडून न देता शंकरराव खरातांना निवडून दिलं.
अगदी.
तर ही जी भाषाविषयक जी एक स्वाभिमानाची भावना आहे, ही भावना निश्चितपणे आहे आणि ती प्रत्येकच प्रांताची असावी, ती jalgaonची म्हणा किंवा खानदेशाची सुद्धा आहे. आणि खानदेशी भूमी, मगाशी तुम्हाला सांगितलंच की ही प्रतिभावंतांची भूमी आहे. इथे आज या आमच्या पिढीमध्ये सुद्धा लिहिणारी भरपूर मंडळी आहे आणि तशी चांगल्या पद्धतीने लेखन करणारी अशी मंडळी आहे. आणि त्यामुळं त्यांचा आदर्श समोर ठेवून Sane guruji आहेत, बहिणाबाई आहेत किंवा आपले निसर्गकवी नादोन महानोर आहे किंवा बालकवी आहेत, ह्यांच्या लेखनाचा संस्कार घेऊन तुमची नवी पिढी एक घडते आहे. आणि नव्या पिढीनं घडताना जास्तीत जास्त वाचन, आपण लिहितो ते केवळ आपण लिहिलं आणि ते अगदीच काय म्हणता येईल की काळ्या दगडाची रेख झाली किंवा ते फायनल झालं, अंतिम झालं असं न समजता त्याच्यावर सातत्यानं परिष्करण करणं, बदल करणं, पुनर्लेखन करणं, नव्यानं पुन्हा ते लिहून काढणं आणि एखादा लेख, एखादी कविता तीन तीनदा, चार चारदा, पाच पाचदा जेव्हा आपण लिहितो नव्यानं तेव्हा ती खऱ्या अर्थानं आपल्या मनासारखी होते.
अगदी.
हा जो म्हणजे परिश्रमाचा जो एक भाग आहे, म्हणजे परिश्रम हे असे लेखनाचे परिश्रम करताना शिवाय वाचनाचे परिश्रम सुद्धा आवश्यक आहेत.
हो.
तुम्ही जर साहित्य क्षेत्रात वावरणार असाल तर मराठी साहित्याच्या संदर्भातलं जेवढं महत्वाचं लेखन आहे ते लेखन तुम्ही अधाशासारखं वाचून काढणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या आधीच्या पिढीनं काय लिहून ठेवलं, त्यांच्या लेखनाची दिशा कशी होती, त्यांच्या लेखनातून विचारांचं मंडन खंडन कसं होत होतं, हे तुम्हाला एक आदर्श म्हणून समोर ठेवता येईल आणि त्यातून तुम्हाला तुमच्या लेखनाची, तुमच्या व्यक्तिमत्वाच्या विकासाची, तुमच्या व्यक्तिमत्वाच्या एकूणच जडणघडणीची प्रक्रिया तुम्हाला स्वतःला जाणू लागेल आणि त्यातून तुम्ही एक लेखक म्हणून, कलावंत म्हणून निश्चितपणे घडाल.
हो.
आणि नव्या पिढीविषयी मी नेहमीच आशावादी आहे. असं म्हणतात की नवी पिढी काही कामाची नाही, असं मुळीच नाही आहे. उलट नवी पिढी आमच्या पिढीपेक्षा अधिक हुशार आहे, त्यांचा बुद्ध्यांक अधिक चांगला आहे. फक्त तो बुद्ध्यांक ज्याला आपण काय म्हणू की एका सकारात्मक पद्धतीनं त्याला जर दिशा मिळाली तर निश्चितपणे त्याचा उपयोग मराठी साहित्य, मराठी समाज, मराठी माणूस आणि मराठी जगणं ह्याला एक पूरक होईल असं मला वाटतं.
सर, मला साहित्य निर्मितीबाबत जाणून घ्यावं असं वाटेल की असं म्हटलं जातं की बाईने प्रसूती कळा सोसाव्या, त्यापेक्षा वेगळा नसतो कविता जन्म घेण्याचा प्रवास. आणि म्हणूनच आपण जेव्हा आपलं साहित्य जन्माला घालत होतात तेव्हा तुमचा प्रवास कसा होत होता त्याबाबत आम्हाला माहिती मिळाली तर अधिक उत्तम.
साहित्याची निर्मिती ह्याला एक छानसा शब्द आहे, सर्जन किंवा सृजन. आता सर्जन हा जो शब्द आहे, आता सर्जन हा शब्द मेडिकल सायन्सचा शब्द आहे. हा, हे तो सर्जन आहे म्हणजे तो ऑपरेशन करतो.
अगदी. हो.
आता ही जी सर्जन प्रक्रिया असते, ही सर्जन प्रक्रिया जशी तिकडे आहे की तुम्ही जे म्हणालात की बाईच्या ज्या कळा असतात, शेवटी बाई ज्या पद्धतीने एक नवनिर्मिती करते, आपल्यातल्या मुलाला जन्म देऊन ती एक नवनिर्मिती करते, तशीच नवनिर्मिती प्रत्येक लेखक आपल्या लेखनातून करतो.
हो.
आता हे करत असताना आज मला सुचलं आणि ताबडतोब मी ते कागदावर उतरवलं असं होत नाही. हे करीत असताना त्याला जो विषय सुचतो त्या विषयावर मनन, चिंतन, त्या विषयाच्या अनुषंगानं वाचन, ते वाचन झाल्यानंतर तो विषय कागदावर उतरवणं, हा कागदावर उतरत असताना तो नीटपणे उतरतो की नाही, त्याला मग समांतरपणे किंवा पॅरललपणे काय आणखी तर पुस्तकं वाचायची, त्याचं वाचन पूर्ण ते हस्तलिखित पहिल्यांदा लिहून झालं की ते कोणीतरी जाणकाराला वाचायला देणं, आणखी दोन चार जाणकारांना वाचायला देणं, हे वाचायला दिल्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया येतात, त्या सकारात्मक आहे की नकारात्मक आहे त्याचा विचार करणं, त्या नकारात्मक असेल तर त्यामध्ये आणखी काय आपलं हातून सुटलं, काय आपण मांडलं नाही, काय राहिलं, हे करण्याकरता पुन्हा त्याचं पुनर्लेखन करणं आणि हे पुनर्लेखन झाल्यानंतर मग ते प्रकाशनाकडे किंवा प्रकाशकाकडे देण्याकरता सिद्ध असं ते आपलं हस्तलिखित होतं. तर हा जो प्रवास आहे, हा प्रवास बाई 9 महिने पोटात आपलं मूल सांभाळते आणि शेवटी सुईन तिचं बाळंतपण करते, अशासारखाच हा एक प्रवास आहे आणि तो अत्यंत मनस्ताप देणारा, किचकट, चिकाटीचा, ज्याला आपण काय म्हणू की आतल्यात आपली घुसमट करणारा आणि शेवटी आनंद देणारा असा तो प्रकार आहे. आणि म्हणून त्याला आपण एक सर्जन प्रक्रिया म्हणतो, एक सृजनशीलता म्हणतो आणि त्याचा संदर्भ या असा घेतला जातो आणि तो निश्चितपणे तुम्ही जो म्हणालात त्या अर्थानं तो आपल्याला वापरता येईल तो शब्द.
सर, तुम्ही sahitya क्षेत्राची सुरुवात केली त्या दिवसापासून आजपर्यंत sahitya क्षेत्रात आपल्या लिखाणाच्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून आपण फार मोठं योगदान दिलंय, परंतु sahitya लेखनाविषयी भविष्यात आपला पुढे काही संकल्प आहे का?
आहेत, भरपूर संकल्प आहेत. आता कसं आहे की अनेक विषय डोक्यामध्ये घोळत असतात, पण ते सांगितलंच की आज तो विषयाला म्हणजे काही त्याला एक मूर्तरूप मिळतं असं नाही, त्या विषयाला मूर्तरूप मिळण्याकरता आणखी काही दिवस जावे लागतात. मग आता मगाशी जसं मी म्हणालो की एखादा विषय मला सुचला की त्या अनुषंगाने मी वाचन करतो, त्या पद्धतीनं काही जर मला अवलोकन करायचं असेल, काही गोष्टी पाहायच्या असतील त्या पाहतो आणि मग त्या विषयाचा एक आकार माझ्या मनात असतो आहे. आता याला नवीन लेखनाला किमान एक 2-4 वर्ष तरी लागतील, पण आहे असे संकल्प. तर आजच हे संकल्प मी निश्चितपणे सांगू शकत नाही की माझ्या आतमध्येच ते अजून पूर्णतः असे ज्याला आपण काय म्हणू की स्पष्ट झालेले नाहीत, पण आहे. आणि निश्चितपणे तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छांनी आता त्याला एक वेगळा आणि सकारात्मक आकार येईल असं मला वाटतं.
तर आजकालची जी तरुण पिढी आहे ती व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा एकूणच सोशल मीडियाच्या जाळ्यात गुंफत चाललेली आहे, परंतु ती तरुण पिढीने sahitya क्षेत्रात लेखनात येण्यासाठी आपण त्यांना काय संदेश द्याल?
पहिला संदेश त्यांना मी हाच देईन की भरपूर वाचन करा.
भरपूर वाचन करा, माणसं पहा, माणसाचं दुःख समजून घ्या. माणसाचं दुःख समजून घेताना त्या दुःखाची मुळं कुठे आहेत त्या मुळांचा विचार करा, त्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. माणसं समजून घेताना माणूस हा कधीही एका विशिष्ट रंगाचा काळा किंवा पांढरा नसतो. डार्क अँड व्हाईट अशा दोन शेड्समधून एक तिसरा शेड तयार होतो, ग्रे शेड.
ग्रे, हो.
आणि ग्रे शेड हा मानवी स्वभावाचा एक खरा मूलधर्म सांगणारा असतो. म्हणजे रामायण महाभारत जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला त्यामध्ये कुणीच खलनायक दिसत नाही, कुणीच नायक दिसत नाही. कधी कधी नायक हा खलनायक वाटतो ना, कधी कधी खलनायक हा नायक वाटतो. तर हे जे आहे इथे माणसाच्या स्वभाव धर्मातल्या ज्या अनेकानेक छटा आहेत त्या अनेकानेक छटा समजून घेणं, त्या छटांच्या अंगानं माणसाच्या मूळ प्रवृत्तीपर्यंत जाणं, त्याकरता केवळ साहित्यच वाचन नाही तर समाजशास्त्रांचं सुद्धा वाचन, समाजशास्त्र असेल, इतिहास असेल, मानववंशशास्त्र आहे, मानसशास्त्र आहे, या सगळ्यांचं वाचन करणं आणि त्यातून माणसाचं एका विशिष्ट अशा क्षणी वर्तन नेमकं कसं असू शकते याचा एक अभ्यास करणं, त्याचा अंदाज घेणं, हे तुम्ही सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यातूनच मग तुम्ही माणसाच्या एकूणच मनोवर्तनाचा एक वेगळा आलेख तुमच्या लेखनातून काढू शकाल असं वाटतं.
तर धन्यवाद सर, तुम्ही एवढ्या व्यस्त स्थितीत असताना देखील तुम्ही थोडा वेळ आमच्यासाठी काढू शकलात आणि आम्हाला महाविद्यालयातर्फे तुम्हाला एक पुस्तक स्वरूप भेटवस्तू द्यायची आहे.
अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद.
तर त्याबाबत तुम्ही आम्हाला प्रतिक्रिया आणि तुमचा अनुभव सांगा.
हो हो, नक्की नक्की नक्की.